कोठला परिसरातील रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून मोहरम सुरू होण्याअगोदर ही समस्या मार्गी लावण्यात यावी अशी मागणी येथील नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्याकडे करण्यात आली होती. दोन दिवसांपूर्वी आमदार संग्राम जगताप यांनी स्वतः या परिसराची पाहणी करून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. मोहरम सुरू होण्याअगोदर रस्त्याच्या कामाची समस्या मार्गी लावली जाईल असा शब्द आमदार जगताप यांनी परिसरातील नागरिकांना दिला होता. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून दोनच दिवसात आमदार संग्राम जगताप यांनी हा प्रश्न मार्गी लावला आहे. आजपासून कोठला परिसरातील आतल्या भागात संपूर्ण डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली असून हे काम पूर्ण होताच मोहरम मिरवणूक मार्गावरील सर्व रस्त्याचे पॅचिंगच्या कामाला लगेचच सुरुवात होणार आहे. समाज बांधवांना दिलेला शब्द आमदार संग्राम जगताप यांनी तात्काळ पूर्ण केल्यानं साहेबान जहागीरदार यांच्यासह नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानले.
मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवरती नुकताच गेल्या दोन दिवसापूर्वी आपण बघू शकतो, ऐतिहासिक Ahmednagar शहरामध्ये मोहरम उत्सव हे मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो आणि पूर्ण राज्यभरातून लोक कोटला या परिसरामध्ये दर्शनासाठी भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. परंतु कोटला हे पूर्ण परिसराची अवस्था अतिशय रस्त्यांची अवस्था बिकट दयनीय झालेली होती. अनेक ठिकाणी खड्डे होते. ज्या ज्या प्रकारे सवारी जेव्हा नववी आणि दहावी तारखेला बाहेर येते तर जे कोणी खांदाकरी असतात सवारीला खांदा देणारे त्यांच्या पायामध्ये बुट बुट चप्पल वगैरे काही नसती आणि खराब रस्ता असल्यामुळे त्या अनेक लोकांच्या पायाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दुखापत होत होती. म्हणून गेल्या दोन दिवसापूर्वी या शहराचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप या भागातले सर्वच नागरिक, या भागातले माजी नगरसेवक असतील, सादिक जागीरदार असतील व जागीरदार परिवार असतील, त्याचप्रमाणे आमचे तन्वीरभाई पठाण असतील, वसीमभाई असतील, या सर्व मंडळांनी आमदार साहेबांपाशी हट्ट धरला आणि त्यांच्यापाशी मागणी केली की आपण येऊन या ठिकाणी परिसरामध्ये एकदा येऊन आपण पाहणी करा. आणि विशेषतः म्हणजे जेव्हा आमदार साहेब या ठिकाणी आले, पाहणी केली आणि पूर्ण प्र महानगरपालिकेच्या प्रशासनाला त्या ठिकाणी आदेश देण्यात आले की दोन दिवसामध्ये मला फक्त कोटला नाही तर पूर्ण मिरवणूक मार्गावरती जिथे कुठे खड्डे असेल ते पूर्णपणे पॅचिंग करून द्यायचं. कोटलामध्ये पण आपण बघू शकतो जिथून दर्शनी भाग आहे, घासगल्ली चौकापासून जिकडं खूप मोठी समस्या होती त्या ठिकाणी तातडीने आमदार साहेबांनी त्या त्या भागामध्ये कॉन्क्रीट करायला लावलं आणि कोटला भागामध्ये आतला जे परिसर आहे बारे इमाम कोटला हे पूर्णपणे डांबरीकरण, पॅचिंग न करता पूर्णपणे डांबरीकरण या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून होत आहे. आणि पूर्ण मिरवणूक मार्ग म्हणजे अतिशय कोटलापासून कोटला असेल, राज चेंबर असेल, दालमंडई असेल, तेलीखूट असेल, बेलदार गल्ली असेल, हवेली असेल, एम जी रोड असेल, कापड बाजार असेल, तर थेट दिल्ली गेटपर्यंत जेवढा मिरवणूक मार्ग आहे, मिरवणूक मार्गमध्ये कुठेही खड्डे असले तर आमदार साहेबांनी प्रशासनाला आदेश दिल्यानंतर आज प्रशासनाचा युद्ध पातळीवर या ठिकाणी काम जा चालू झालेलं आहे. आणि म्हणून मी समस्त समाज बांधवाच्या वतीने व अहमदनगर शहरातल्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने व कोटला भागामधले सर्व नागरिकांच्या वतीने विशेष मी आमदार साहेबांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण अतिशय कमी काळा वेळमध्ये आपण या ठिकाणी पूर्ण जेवढे या लोकांचे प्रश्न होते हे आपण मार्गी लावलं, त्याबद्दल मी मनापासून आमदार साहेबांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.